प्रवेश कोण करताय या प्रश्नाचं उत्तर असं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष या प्रश्नाचं उत्तर देतील, कारण हा अंतिम टप्प्यातील शेवटचा प्रश्न आहे. कारण कोणाचा प्रवेश आहे हे मला सुद्धा माहिती नाही. प्रवेश हा वरिष्ठांच्या मान्यतेने, जिल्हाध्यक्षांच्या मान्यतेने त्या त्यावेळी घेतला जाईल. आम्ही कोणालाही आव्हान देत नाही, कोणावर बोलत नाही. आम्हाला कोणावर बोलण्याची अपेक्षा नाही आणि गरजही नाही. आम्ही सैनिक आहोत जनतेचे, भारतीय जनता पार्टीचे सैनिक आहोत, पण जनतेचे सुद्धा सैनिक आहोत. जनतेने आमच्या बाजूने कौल द्यावा असं आम्ही नक्कीच सांगू. कारण या ठिकाणी सावंतवाडी म्हणा, वेंगुर्ला म्हणा, सर्व नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या नक्की येतील निवडून. याचं कारण असं आहे की आमच्याकडे व्हिजन आहे आणि व्हिजन फक्त कागदावर नसून मी स्वतः या रणांगणामध्ये उतरलेलो आहे. मी घर टू घर पायाला भिंगरी बांधून मी सावंतवाडी म्हणा किंवा वेंगुर्ला अनेक ठिकाणी मी फिरणार आहे. कारण मला एकच माहिती आहे की या ठिकाणी रोजगार आणि हॉस्पिटलचा प्रश्न अतिशय गंभीर आहे, महत्त्वाचा आहे. आणि आपण कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी मागच्या अनेक प्रेसमध्ये सांगितलं की आपण आपल्या जनतेला काय देऊ शकतो, पुढच्या 5 वर्षात आपण काय डेव्हलपमेंट आणू शकतो. सावंतवाडी बारामती पुण्याच्या दिशेने जायला पाहिजे, हे माझी प्रामाणिक भावना आहे. इंदापूरची नगरपालिका बघा आपण, मिरजची बघा, पाठीमागे असलेल्या सर्व नगरपालिका पुढे गेल्याने आपण इथे जाऊ. मी असं म्हणत नाही, कोणावर टीका टिप्पणी करत नाही, पण ती बुद्धिमत्ता असते की बाबा नगरपालिकेला निधी आणि निधीपेक्षा एक प्रायव्हेटसुद्धा निधी असतो, तो निधी आणण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांमध्ये आहे किंवा नितेशजी राणे साहेबांमध्ये आहे. फक्त यावेळी माझ्यावर बघून किंवा माझ्या या सर्व मंडळींवर पाहून भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील, मला याची 100 ना 1 लाख टक्के इच्छा आहे आणि ती इच्छा नक्कीच संपूर्ण जनता मान्य करेल. वेंगुर्लामध्ये सुद्धा नगरपालिकेमध्ये सन्माननीय गिरब साहेब आहेत माझ्या बाजूला, त्याने तर पूर्ण महाराष्ट्राला चांगलं वाटेल असं एक अत्याधुनिक कार्यालय त्यावेळी त्यांनी काढलं आणि नगरपालिका कशी असावी हे वेंगुर्ल्याने दाखवलंय आणि ही नगरपालिकेचा एक डेमो होता. आता ह्याच्या पुढे याच्यामध्ये मी त्यांच्या साथीला आहे, चव्हाण साहेब आहेत, राणे साहेब आहेत, ही सर्व मंडळी एकत्र आल्यानंतर वेंगुर्ला आणि सावंतवाडी अत्याधुनिक कशी होईल याचं नियोजनाचा आराखडा आम्ही काढलेला आहे आणि तो नक्कीच सत्कारामध्ये होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये आणि तळकोकणामध्ये एक नंबर राहणार आहे.
भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पार्टीचा
जय! मातरम! मातरम! जय! जय!
भारत माता की भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
जय! जय! मातरम! मातरम! जय! जय!